MASHAL news नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रेक्षक, वाडा कोलम जगप्रसिद्ध आहे. ते सर्वत्र वाडा कोलमचीच चर्चा सुरू आहे. या वाडा कोलमला जी आय मानांकन मिळवण्यासंदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर वाद सुरू झालेले आहेत आणि ह्या वाद करणाऱ्या दोन्ही संस्था ह्या वाडा तालुक्यातीलच आहेत. विशेष म्हणजे ज्यांनी शेतीसाठी आदर्शवत कामगिरी केलेली आहे आणि ज्यांना राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार मिळालेला आहे असे अनिल पाटील हे आज मशाल स्टुडिओमध्ये आहेत. आपण त्यांना थेट प्रश्न विचारणार आहोत. पाटील साहेब, नेमका वाडा कोलम या विषयामध्ये जो वाद सुरू आहे जी आय मानांकनचा, तो नेमका काय?
वाद तर आहे आणि संवाद सुद्धा आहे त्याच्यामध्ये, असं मी म्हणेन. त्याचं कारण असं की याच्यामध्ये मतभिन्नता आहे. जे आपलं मूळ भात आहे वाडा कोलम, हे भात मशागतीमध्ये पडतं, उत्पन्न कमी येतं, असं एक मत आहे.
हो,
आणि दुसरं मत असं आहे की जर ते परवडत नसेल तर ते ते लावावं का आणि त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येईल का, असं दुसरं मत आहे. त्या दृष्टीने आम्हाला हे सांगावंसं वाटतं की मुळात जी आय ही संकल्पना, जी आय म्हणजे भौगोलिक मानांकन, तर ही संकल्पना काय आहे, तर ही जागतिक स्तरावरील संकल्पना आहे आणि जगामध्ये जिथं जिथं जैवविविधता टिकलेली आहे त्यांच्या भौगोलिक वैशिष्ट्यामुळे.
मानांकन.
मग ती भौगोलिक वैशिष्ट्ये काय आहेत, तर ते एक वाडा वाड्याचं आपण नाव घेऊया की वाडे तालुक्यामध्ये जे काही कोलम होतोय, झिणी कोलम, ज्याला आपण जागतिक स्तरावर वाडा कोलम म्हणतोय, तर त्याला एक वेगळं भौगोलिक गुणांकन मिळवून देणं आणि ते राखलं जावं असं त्याच्यामध्ये, आणि त्याला आपण जी आय म्हणतो, तर ते नेमकं मिळवून देणं ही जी काम स जागतिक लेवलला होतं, त्यांचा उद्देश असा असतो की हे सगळं टिकून राहिलं पाहिजे, ही जी जागतिक विविधता आहे ती टिकून राहिली पाहिजे आणि असे टिकून ठेवणारे जे शेतकरी आहेत त्यांना एक वेगळं गुणांकन देऊन, त्यांना मानांकन देऊन ते संरक्षित केलं पाहिजे, अशी देणारी जी संस्था आहे त्याला आपण जी आय मानांकन असं आपण म्हणतोय. आणि ते करण्यासाठी आमचे उद्देश चालू आहेत की ज्या शेतकऱ्यांनी हे सगळं वर्षानुवर्ष, म्हणजे ते आता आम्हाला माहिती नाही त्याचा नेमका इतिहास किती वर्ष आहे, पण कदाचित शंभर ते दीडशे वर्षाचा त्याला इतिहास आहे वाडा कोलमला, आणि ते ज्यांनी टिकून ठेवलेलं आहे त्यांचे हे प्रयत्न कुठेतरी जगाच्या स्तरावर यायला पाहिजेत असे आमचे उद्देश आहेत.
वाडा कोलम.
आणि त्या उद्देशाने वाडे तालुक्यामध्ये सगळ्यात आधी आम्ही आमची जी संस्था स्थापन केली तिचं नाव आहे वाडा कोलम बहुउद्देशीय संस्था.
असं तिचं नाव आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न चालू केले. त्याच्यामध्ये अध्यक्ष आहेत श्री बी बी ठाकरे, जे माझे माजी जिल्हाधिकारी होते. नंतर मी उपाध्यक्ष आहे त्या संस्थेमध्ये. आणि देवळी गावचे, वाडा तालुक्यातील देवळी गावचे श्री वैभव पाटील हे त्याच्यामध्ये सचिव आहेत.
सचिव आहे.
तर असे एक वेगळे आणि अनेक शेतकरी आहेत, म्हणजे आत्तापर्यंत आमच्याकडे चारशे ते आसपास शेतकरी आहेत. आणि हे शेतकरी आता वाढत आहेत की ते आमचे जे उद्देश आहेत ते वेगळे लक्षात आल्यानंतर आता जरा सदस्य आणखीन वाढत आहेत.
ही संस्था कधी स्थापन झाली?
ही जवळजवळ दोन हजार एकोणीस साली आम्ही त्याचं हे घेतलेलं आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन घेतलेलं आहे.
रजिस्ट्रेशन.
हां,
आणि वाडा कोलमच्या संदर्भात तुमचे जे प्रयत्न सुरू होते ते कधीपासून सुरू होते?
आता दोन हजार बारा साली एक बोईसर येथे कोकण भूमी प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक मेळावा घेतला होता तिथे, म्हणजे शेतकऱ्यांसाठी. आणि मला चांगलं आठवतं त्यावेळेस दोन हजार बारा साली तारापूर ॲटॉमिक रिसर्चचे ह्याच्यामधले भाभा ॲटॉमिक रिसर्चचे काही वैज्ञानिक तिथे आलेले होते. मी एक त्यांचं एक नाव घेईन, श्री भागवत साहेब म्हणून, की त्यांनी आमचं जे तिथे आम्ही एक वेगळा मुद्दा सांगितला की आम्हाला हे याचं संवर्धन करायचं आहे, पण ह्याच्यामध्ये उंची खूप वाढते, ह्या भाताची उंची वाढते आणि शेतकरी नाराज होतात. मग त्यांनी त्याच्यामध्ये संशोधन चालू केलं आणि संशोधन चालू केल्यानंतर त्यांच्याकडून जो रिस्पॉन्स आला ते त्यांनी सांगितलं की ह्या प्रयत्नात आम्ही काय खूप म्हणजे प्रयत्न केले पण आम्हाला काय त्याच्यामध्ये तसं यश आलेलं नाही तुम्हाला सांगण्यासारखं. आणि तिथं आम्हाला सुचवलं चांगल्या शेतकऱ्यांनी की बघा ही एक जागतिक तुमची ठेवा आहे आणि तो तुम्ही राखला पाहिजे, त्याला एक वेगळं प्रयत्न करता येईल का त्या दृष्टीने तुम्ही काहीतरी प्रयत्न करा. आणि त्याचं उत्पन्न जे काय आहे नैसर्गिक उत्पन्न भौगोलिक मानांकन घेण्यासाठी तुम्ही एक प्रयत्न केले तर ह्याचं एक नाव जागतिक स्तराला येईल. कारण आज जगात जिथे जिथे अनिवासी भारतीय आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की जगात मोठी मोठी शहरं आहेत, कॅलिफोर्निया असेल किंवा न्यूयॉर्क असेल किंवा ऑस्ट्रेलियामधलं सिडनी असेल किंवा जर्मनीमध्ये काही लोकांचे मला निरोप मिळाले की तिथे सुद्धा वाडा कोलम आम्हाला सहज उपलब्ध होतं. हे सगळं बघत असताना तो जो शेतकऱ्यांनी आम्हाला जे सल्ले दिले होते की याचं तुम्ही जी आय करायचा प्रयत्न करा, ते आम्हाला आम्हाला प्रयत्न पुढे न्यायचे होते. आणि त्या पुढे नेताना जे अनिवासी भारतीयांकडून आम्हाला जे समजलं की तिकडे वाडा कोलम उपलब्ध होतो, तर त्या ब्रँडचं नेमकं ॲड्रेस काय आहे याचा आम्ही चौकशी केली आणि तो बराचसा तांदूळ चंद्रपूर हैदराबाद येथून येतो.
आणि मूळ वाड्यातून काय तो जात नाही. हे आमच्या लक्षात आल्यानंतर अरे म्हटलं ही तर एक आपल्या शेतकऱ्यांना मोठी संधी आहे. आपण पंचेचाळीस वर्ष मी स्वतः शेती करतोय आणि आता मी स्वतः शेती करण्यापेक्षा इतर शेतकऱ्यांना त्याच्यामधून काय जे त्यांचं गुणधर्म आहेत ते पुढे आणून त्यांना जर वेगळं कल्पना दिली, आयडिया दिली, तर त्या दृष्टीने आम्ही ही एक संस्था स्थापन केली. तिचा एकमेव उद्देश आहे की वाडा कोलमला जागतिक स्तरावर मान्यता मिळवून देणं, की जेणेकरून जरी उत्पन्न कमी आलं, हा मुद्दा महत्त्वाचा, जरी उत्पन्न कमी आलं तरी ती आरोग्याला हितवर्धक, एकतर आपला देश अशा पद्धतीनेच सुदृढ होईल, हा पहिला उद्देश आहे. फॉरेनला आपल्याला पैसे मिळतील हा आपला पहिला उद्देश नाही आहे, पण शेतकऱ्यांना पैसे मिळावेत म्हणून जी आय जर झालं तर त्याला एक वेगळी मान्यता मिळेल. त्या तांदळाचा भाव जो मिळतो परदेशात तो त्या पटीने शेतकऱ्याला मिळेल आणि शेतकरी वाडे तालुक्यातला मोठ्या प्रमाणात, वाडे तालुका आणि आजूबाजूचे जे तालुके आहेत जे ह्याच्या ज्यांना ही मतं आमची पटतायत त्यांना सगळ्यांना सामावून हे संस्था पुढे याच्यासाठी काम करेल. आणि जी आय मिळाल्यानंतर हा जो डुप्लिकेट तांदूळ बाजारात मोठ्या प्रमाणात जातो याला एक प्रकारचा निर्बंध आपोआप येणार आहे, कारण त्याचं कंट्रोल राहणार आहे. कंट्रोल राहिल्यामुळे डुप्लिकेट बंद होणार आहे. डुप्लिकेट बंद झाल्यामुळे व्यापाऱ्यांकडे किंवा बाजारपेठामध्ये एक मोठ्या प्रकारचं मागणी असते, ती मागणी ह्या फक्त वाडे तालुक्यातील तांदळाला मिळून त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन पट पैसे शेतकऱ्यांना जास्त मिळतील आणि शेतकरी स्वतःहून हे जात लावायला, आपण जे वाडा कोलम म्हणतो ती स्वतःहून लावायला तयार होईल, तो एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा आम्ही त्याच वेळेस चालू केलेला आहे लोकांच्या अडचणी घेऊन, की याचं यांत्रिकीकरण जर झालं काही प्रमाणात तर ते आम्ही आमच्याच प्रयत्नातून चालू सुद्धा केलेलं आहे. जे प्रयत्न शेतकऱ्याला सुद्धा, शासनाला सुद्धा आणि शेतकऱ्यांना सुद्धा योग्य वाटले म्हणून आमच्यानंतर त्यांनी लगेच चालू केलेलं आहे. म्हणजे मला सांगायला अभिमान वाटतो की कृषी मंत्री असतील दोन हजार एकवीस साली, कृषी सचिव, कृषी आयुक्त, कृषी विद्यापीठातले आणि विभागातले बरेच अधिकारी येऊन त्यांना ते जे आम्ही भातशेतीचं यांत्रिकीकरण असेल ते योग्य पद्धतीने केल्यामुळे त्यांना ते आवडलं खूप. आणि त्यांनी त्यावेळच्या कृषी मंत्र्यांनी दोन हजार एकवीस सालच्या कृषी मंत्र्यांनी त्यांनी हा कार्यक्रम राबवावा म्हणून आग्रह करून तो कार्यक्रम शासनाच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून राबवला जात आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की तीन ते चार जिल्ह्यामध्ये कोकणामध्ये ह्याची सुरुवात मोठ्या प्रमाणात झालेली आहे. विशेषतः घाटा घाटावर सुद्धा, म्हणजे जो आपला इगतपुरीचा भाग आहे किंवा पुणे मावळ भाग आहे, इथे सुद्धा यांत्रिकीकरणसाठी आता खूप आपल्यापेक्षा जास्त स्पीडनी तिथे झालेला आहे. हा एक भाग झाला.
तुम्ही जी आय मानांकनला सुरुवात कधीपासून मागणी कधी केली?
साधारण दोन हजार एकोणपासून एकोणीसशे सालापासूनच ज्या मानांकनाला सुरुवात, हां, आणि त्याच वेळेस ही गोष्ट लक्षात घेऊन सुद्धा यांत्रिकीकरण कसं करता येईल याला सुद्धा आम्ही महत्त्व
दोन हजार एकोणीस पासून. आणि दुसऱ्या संस्थेने कधी सुरू केली? ज्या मानांकन त्यांनी कधी मागितलं? तुमच्या आधी मागितलं की तुमच्या नंतर मागितलं?
नाही, पहिली संस्था आमची आहे सदर मागणी करणारी, आणि त्यावेळेस आम्हाला कोणालाही डावलायचं नव्हतं. आमचे तिकडचे जर फोटो बघितले तुम्ही, त्या ज्या मानांकाच्या आम्ही कार्यालयात गेलो होतो मुलाखत द्यायला, तेव्हा आजूबाजू आमच्या तालुक्यातले चार ते पाच शेतकरी आमच्या सोबत होते आणि आम्हाला लिमिटेशन होते की तुम्ही चारच लोकांना बरोबर घेऊन येऊ शकता. तर आम्ही जवळजवळ पाच सहा जण गेलो होतो आणि तेव्हा आम्ही ही सुरुवात केलेली आहे.
त्याच्यानंतर दुसऱ्या संस्थेने केली
हां, त्याच्यानंतर दुसऱ्या संस्थेनंतर गेलो, म्हणजे आमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर काहीतरी दोन एक महिन्यांनी त्यांनी सुरुवात केली.
सुरुवात. आता नेमका वाद काय?
नेमका वाद आमचा, आम्हाला असं म्हणायचं आहे की हे भौगोलिक परिस्थितीत वाढणारा भात आहे आणि त्याला परवडतं का नाही परवडत हा आमचा मुद्दा नाही आहे. ही जात टिकली पाहिजे. का टिकली पाहिजे? तर जागतिक विविधता हा जो प्रश्न अलीकडे आपण काही स्तरावर नेमके काही लोक घेत आहेत की जैविक विविधता ही टिकली पाहिजे आणि टिकवणारे हे शेतकरी आहेत जे वाडा कोलम लावतात. त्याच्यामागे तो उद्देश आज नाही आहे, परवडतं का नाही परवडत हा मुद्दा नाही आहे. तर आपल्याला एक सुदृढ खाणं मिळावं, आपल्या शेतातलं अन्न मिळावं, तर त्या दृष्टीने आपला देश बळकट होण्यासाठी ती एक मोठी गरज आहे. त्या दृष्टीने आपण एक आमचा उद्देश आहे की याला ज्या मानांकन मिळालं तर दोन पैसे जास्त मिळतील आणि इतर जे शेतकरी आहेत ते सुद्धा इथे वळले जातील आणि त्यांना त्याच्यातून लाभ मिळाला, आर्थिक लाभ मिळाला.
नाही, पण तुमच्या दोन संस्थांमुळं, दोन संस्थांच्या भांडणांमुळं, वादामुळं आता ते जी आय मानांकन मिळत नाही,
हम्म. तर मी तुम्हाला मी तुम्हाला विनंती करतोय की सुरुवात आमच्याकडून आहे, तर आम्हाला तर कोणाला डावलायचं नाहीये किंवा शेतकरी आमच्या बरोबर आहेत.
हे वाद थांबतील.
तुम्ही त्या दिवशीच्या फोटोमध्ये बघाल, दुसऱ्या संस्थेच्या फोटोमध्ये बघाल तर त्यांच्या फॅमिलीचीच लोक त्याच्यामध्ये दिसतात. तर आम्ही असं नाही केलं, कधी कधीच नाही केलं. म्हणजे जरी बातम्या उठवल्या जात असतील तरी तसं कधी केलेलं नाही. आम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांना बरोबर घेतोय. त्यावेळेस सुद्धा आमच्या संस्थेमध्ये चारशे लोक त्यावेळेस होते आणि आत्ता जे इतर येत आहेत. पण आता अशी परिस्थिती तुम्ही जेवढी म्हणजे या मुलाखतीद्वारे किंवा न्यूजमधून हळूहळू शेतकऱ्यांना येते की नेमकी आमचे प्रयत्न काय आहेत, त्यांचे प्रयत्न काय आहेत. दुसरं एक असं की मला एक स्पष्ट दिसतं की त्या संस्थेचा उद्देश हा असेल, पण दुसरा उद्देश नक्कीच आहे की त्याचं उत्पन्न कसं वाढेल, सुधारित करून त्याच्यामध्ये काय संशोधन करता येईल का, त्यांच्या ह्याच्यामध्ये पण ते दिसून येतं. म्हणजे त्यांचं बियाणाचं जे पॅकिंग आहे त्याच्यामध्ये दिसून येतं की न पडणारी, न झडणारी, म्हणजे जसं वाडा कोलम हे एक रट्टा मारला का लगेच सगळे दाणे बाजूला होतात, म्हणजे आपण स्थानिक शेतकरी आहोत त्याच्यामुळे आपल्याला ही भाषा लगेच समजते. तसं दुसऱ्या जातींमध्ये दिसून येत नाही. जे खताला ज्यांना केमिकल खतं लागतात त्या खतांना त्या झाडा त्याच्यामध्ये येत नाही. त्यांना एक प्रकारचा त्यांच्या टाटरमध्ये एक प्रकारचा काटा असतो, तर ते टाटर एक कडक असतं. कडक म्हणजे काय तर ते खायला पण तो दाणा त्याचा कडकच लागणार, कारण तो गुणधर्म झाडामध्येच आहे. आणि म्हणून हा मुद्दा आम्हाला शेतकऱ्यांकडून किंवा खाणाऱ्या लोकांकडून नेहमी सांगितला जातो की हे खायला कोमल लागतं, म्हणून आम्ही म्हणतो ते नम्र आहे, ते कोमल आहे म्हणून ते पडतं. मग ते पडतं म्हणून आपण त्याला डावलायचं हे काय आम्हाला योग्य वाटत नाही. तर त्या दृष्टीने थोडं जर प्रबोधन झालं शेतकऱ्यांमध्ये आणि जे लोक असे आहेत का ज्यांना जीव जैविक विविधता टिकवायची आहे त्या दृष्टीने ह्या अशा प्रकारच्या जागृतीने एक शेतकऱ्यांचं मनोबल वाढेल आणि जास्तीत जास्त
पण हा मग हा वाद मिटेल की नाही?
सगळ्यांनी प्रयत्न केला तर वाद तर मिटण्यासारखाच आहे, कारण आमचा प्रयत्न सुरुवातीचा आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी आमचे दोष काय ते दाखवावे, ते दोष आम्ही पाहिजे तर बाजूला करण्याचा प्रयत्न नक्की करू. आम्ही किती पावलं मागे येतो ना कोण किती पावलं पुढे जातं त्याच्यापेक्षा जो मूळ उद्देश आहे हा मूळ उद्देशाला खूप महत्त्व आहे. जर मूळ उद्देश सोडूनच आपण दुसरीकडे गेलो, आम्हाला आम्ही पहिल्यांदा संस्था स्थापन केली, आम्हाला शासनाने त्याच्यासाठी कृषी विभागातून आत्माच्या माध्यमातून प्रयत्न चालू केले, शेतकऱ्यांनी शेतकरी आमच्या सोबत आले आणि त्यांनी आम्हाला साथ दिली. त्याच्यानंतर डी पी डी सीच्या मीटिंगमधून सदर प्रयत्नाला निधी दिला गेला, चांगले चांगले शेतकरी संशोधक यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं आणि ते सगळे प्रयत्न सोडून जर आम्ही एक संस्था सोडून दुसऱ्या संस्थेमध्ये गेलो तर या सगळ्यांचा विश्वास थोडा बाजूला होईल आणि तर म्हणून आम्हाला तसं करायचं नाही.
म्हणजे तुमचा आग्रह आहे की तुमच्याच संस्थेला मिळायला पाहिजे,
आम्हाला आम्हाला दुसऱ्यांना विरोध पण नाही करायचा, पण आमची जी बाजू आहे ती बाजू अशी आहे आणि ती त्यांना पटेल.
तुम्हाला मानांकन तुम्हालाच मिळायला पाहिजे असं तुमचा आग्रह आहे.
पण आमचे उद्देशच ते आहेत का जे मानांकनाचे जे नॉर्म्स आहेत की जैविक विविधता ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून सांभाळली जाईल आणि दुसऱ्या ठिकाणी आम्हाला ते दिसत नाही, कारण सुधारित म्हणजे हा शब्दच वेगळा येतो, हे प्रयत्न वेगळे असतात आणि सुधारितसाठी पेटर्न असतं त्याच्यामध्ये.
हा,
जसं मी उदाहरण नेहमी देतो, मी दहा तारखेच्या पाठारे हॉलच्या मीटिंगमध्ये पण उदाहरण दिलं की विदर्भामध्ये एक मोठे शेतकरी येऊन गेले ज्यांचं नाव आहे बाबासाहेब खोब्रागडे, Dadasaheb Khobragade.
H M T H M T वाले
हां, आणि मगाशीच तुम्हाला मी सांगितलं की त्यांनी एक नवीन भाताची जात, कारण त्यांचं शेतावर दररोज जाणं, त्यांचं निरीक्षण, त्यांचं आत्मीयता हे सगळं बघून त्यांना शासनाने त्यांनी जी नवीन जात संवर्धन केलं किंवा शोधून काढली त्याला आपण सुधारित म्हणतो.
हम्म.
जसं आपण वाडा कोलमला सुधारित नाही म्हणत, तर ती जेन्युइन जात आहे, ती म्हणजे जैवविविधतेमध्ये टिकलेली जात.
हो, बरोबर.
तर त्या जातीला जसं दादासाहेबांच्या जातीला जसं एच एम टी नाव मिळालं, तो प्रकार हा नाही आहे. हा प्रकार हा जैवविविधतेला वर्षानुवर्ष चालत आलेला आणि शेतकऱ्यांनी जोपासलेला. मी मुद्दाम सांगेन की शेतकऱ्यांनी जोपासलेलं जे महत्व आहे ते अबाधित ठेवलं पाहिजे आणि ते अबाधित ठेवण्याची एक जबाबदारी सर्व शेतकऱ्यांनी त्या संस्थेच्या माध्यमातून आमच्यावर दिलेली आहे. आम्ही त्याचे मालक नाही आहोत. उद्या कोणी सांगेल का मी या संस्था चालवायला तयार आहोत, मी अध्यक्ष होतो, तरी आमची तयारी आहे. आमचं इथं आम्हाला कायमस्वरूपी कामसुद्धा नाही करायचं आहे. फक्त टिकवणारे लोक जे आहेत ते आमच्या लक्षात आलं पाहिजे. हे वर्षानुवर्ष हे काम करतायत, ते कोणीही असो, तालुक्यातले, तालुक्याच्या आजूबाजूच्या तालुक्यातले असो, आमची त्याच्यावर तयारी आहे, आमची मान्यता आहे त्याला.
दुसरा एक आता मुद्दा म्हणजे तुमच्या दोन संस्थांच्या वादामध्ये जी आय मानांकन काही मिळत नाही, ते पुढे चालले आणि म्हणून एक तिसरी संस्था सांगते की एक शिखर संस्था स्थापन करू आणि त्या शिखर संस्थेच्या माध्यमातून आपण मानांकन घेऊ. तुमचं काय म्हणणं आहे त्या संदर्भामध्ये?
आता असं आहे की दहा तारखेच्या मीटिंगमध्ये माझ्यासुद्धा असं लक्षात आलं की आता आपण जे मुद्दे चर्चेला केले की जैवविविधता आहे, ते पडतंय, ते परवडत नाही, म्हणून त्याला आपण सुधारित करायचं, हे जे सगळे मुद्दे आहेत, म्हणजे मी त्याला वाद संवाद म्हणतो, की हे जे सगळे मुद्दे आहेत ह्याचा विचार शेतकऱ्यांनी करावा आणि नेमकं आपला उद्देश काय आहे आणि तो उद्देश घेऊन जे लोक पुढे चाललेले आहेत, जे शेतकरी पुढे चाललेले आहेत, ते कोणाचं कोणाचं नाव आहे हे न बघता जे शेतकरी पुढे चाललेले आहेत आणि त्यांचं योगदान काय आहे त्याच्यामध्ये ते जर बघितलं तर एक तिथे शेतकऱ्याचं योगदान सुद्धा असू शकतं किंवा गटामध्ये कसं सगळ्याच प्रकारचे लोक असतात. कोणी जर आपण शेतीचा एक गट केला तर त्याच्यामध्ये कोणी उत्पादक असतो, कोणाला बोलता चांगलं येतं, कोणाला गाडी चांगली चालवता येते आणि कोणाला विक्री करताना सुद्धा त्याचं एक रसभरीत वर्णन करता येतं. तर तसा एक गट आम्ही स्थापन केला. तर त्याच्यामुळे आता मी जे उदाहरण दिलं की शेतकरी गटामध्ये सगळ्यांनीच शेती करावं, सगळ्यांनीच गाडी चालवावं, सगळ्यांनीच विकायला बसावं असं नाही. आणि विविधतेने जर आपण एकत्र ही सगळी भूमिका बजावली तर तो गट चांगला होते, ती संस्था पुढे टिकून राहते. तर त्या दृष्टीने आम्ही त्याच्यामध्ये असे सगळ्या बाजूनी कामं घे करणारे लोक आहेत त्यांना आम्ही एकत्र केलेलं आहे. असे बरेच आहेत, पण अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव हेच साधारण पुढे असतात लोकांच्या. असे खूप लोक आहेत का ज्यांना मनापासून हे सगळं करायचं आहे. त्याच्यामध्ये अनेक नावं मी घेऊन घेईन. मोहन सावंत आहे त्याचे, किंवा ह्या गावचे
नाही नाही, मुद्दा असा आहे की शिखर संस्थेमध्ये तुम्ही सामील होताय का की त्यांना सपोर्ट करा?
त्यांना उलट आम्ही आवाहन करतो त्यांना की एक मुद्दा सोडून त्याच उद्देशाने आपण दुसरे प्रयत्न करायचे आणि त्या प्रयत्नात सुद्धा वेगळे थोडे प्रयत्न की ह्यांना पण घेऊया, सुधारित करून उत्पन्न वाढेल, तर ते करण्यापेक्षा आपला जो एक मूळ उद्देश आहे जी आय, मूळ उद्देश काय तर जी आय भौगोलिक मान्यता किंवा आपण त्याला जीव जैविक विविधता आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या संस्थेला मिळू शकतं, असे जे प्रयत्न करून आम्ही जी सुरुवात केलेली आहे त्या प्रयत्न त्या संस्थेमध्ये जर सामील होतील आणि त्यांची दुसरी काय सामील होण्याची अपेक्षा असेल तर आपण त्याला तयार आहोत.
हा,
म्हणजे कसं की जबाबदाऱ्या स्वीकारून जे पुढाकार घेतील त्यांना आपण तयार आहोत.
शिखर संस्थेमध्ये जायला की शिखर संस्थेवाला तुमच्याकडे यायला काय?
शिखर संस्था किंवा इतर अनेक शेतकरी ज्यांना ह्या अजून विषय माहिती नाही आहे त्या सगळ्यांना आम्ही आमच्या संस्थेत घ्यायला, आमच्या संस्था आमची म्हणजे शेतकऱ्यांची
हा, तुमच्या संस्थेत घ्यायला म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांची जी संस्था आहे, तुमची बहुउद्देशीय शेतकरी संस्था जी आहे वाडा कोलम, ते वाडा कोलम जी संस्था आहे त्याच संस्थेला मानांकन मिळालं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
बहुउद्देश हा असं म्हणणं आहे, कारण त्याचे ते उद्देश आहेत जैविक विविधता सांभाळणं.
पण ते मिळेल का? मग काही वाद असेच वाढत राहिले तर पुन्हा तोच प्रश्न लोंबकळत राहील.
मिळेल हे ध्येय ठेवूनच आम्ही पुढे चाललेलो आहोत आणि जे काय होईल त्याला काहीतरी मार्ग निघणारच आहे. मी उलट तुम्हाला विनंती करतोय का तुम्ही याच्यामध्ये काहीतरी पुढाकार घ्या, कारण तुम्हाला मी तुम्हाला मी गेली हा विषय चालू झाला म्हणून नाही ओळखत किंवा म्हणून तुम्ही मला बोलवलं नाही अशातला भाग नाही.
नाही, पहिला मशालचा पुरस्कार कृषी भूषण तुम्हाला आम्ही दिलाय
तुम्हाला त्रेचाळीस वर्षापूर्वी बोल विचार मी ओळखतोय की तुम्ही शेती या विषयातून माध्यमातून शेतकऱ्यांशी निगडीत आहात, शेतकऱ्यांशी तुम्ही संपर्क आहेत, त्याच्यामुळे या तालुक्यात नेमकी कसली गरज आहे, काय पिकं आहेत, शेतकरी कोण आहेत याची कल्पना आहे तुम्हाला.
त्रेचाळीस वर्ष.
आमच्यावर पण तुमचा जो काय तुम्ही बघत असाल की त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी कुठल्या संस्थेत सामील व्हावं असे आमचे जे प्रयत्न आहेत ते जैविक विविधता सांभाळणारी आमची जी वाडा कोलम उत्पादक बहुउद्देश संस्था आहे त्या संस्थेमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या एकमेव उद्देशासाठी सामील व्हावं आणि शेतकऱ्यांना एक आणखीन थोडा सुखाचा घास कसा मिळेल ह्याचे आपण प्रयत्न करायला पाहिजे.
प्रेक्षक, वाडा कोलमचा जो काही वाद सुरू आहे त्या संदर्भात कृषीभूषण शेतकरी अनिल पाटील यांच्याशी आपण चर्चा करत होतो. खरं तर एकोणीसशे चौऱ्याण्णवला ज्यावेळेस MASHAL वृत्तपत्र सुरू झालं तीस वर्षापूर्वी, त्यावेळेस पहिला जो पुरस्कार शेतकरी भूषण तो अनिल पाटील यांना दिला होता. ते गेली तीस वर्ष ते या सगळ्या प्रयत्नांमध्ये आहेत आणि गेल्या त्रेचाळीस वर्षापासून ते चांगल्या प्रकारे शेती करतायत.
बरोबर.
MASHAL आणि आमची पत्रकारिता त्यांनी जवळून बघितलेली आहे आणि म्हणूनच हा वाद कुठेतरी मिटावा, हा थांबावा आणि नेमकी भूमिका त्यांची काय म्हणून ते आज आपल्या स्टुडिओमध्ये आले होते. आपल्याला या वाडा कोलम संदर्भात काही जर माहिती द्यायची असेल किंवा काही जर बोलायचं असेल तर आपण नक्की संपर्क साधू शकता. धन्यवाद.